तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
खा.संजय जाधव यांच्या विकास निधीतून बाळासाहेब ठाकरे नगरमध्ये कोट्यावधी रुपयांच्या विकास कामाचे भूमिपूजन करण्यात आले. रस्त्याचे डांबरीकरण, बाल उद्यान, वॉकिंग ट्रॅक उद्यान या कामाचा समावेश आहे. ज्येष्ठ नागरिक तथा राष्ट्रपती पारितोषिक प्राप्त आदर्श शिक्षक भीमाशंकर आप्पा खानापुरे यांच्या हस्ते या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. या कार्यक्रमाला खा.संजय जाधव, युवा नेते सुशील भैया देशमुख, विशाल कदम, राजा पुजारी, सुभाष सामाले, बाबाराव सामाले, प्राध्यापक पाटील, प्रवीण गोमचाळे, व्यंकट डहाळे, कैलास माने, कैलास वारकरे, वर्षाताई जोशी यांच्यासह एकनाथ नगर, बाळासाहेब ठाकरे नगर, पूर्व प्रभावती नगर येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोट्यावधी रुपयांच्या विकास निधीतून उभारण्यात येणाऱ्या विकास कामामध्ये बाळासाहेब ठाकरे नगर कमान ते नर्मदेश्वर महादेव मंदिर रस्त्याचे डांबरीकरण, कलावती आई मंदिर खजे यांच्या निवासस्थानासमोरचा रस्ता डांबरीकरण, वीर हनुमान मंदिर जवळील खुल्या जागेत बाल उद्यान, पूर्व प्रभावती नगरच्या खुल्या जागेत उद्यान वॉकिंग ट्रॅक या विकास कामाचा समावेश आहे. खा.संजय जाधव यांनी सुरू केलेल्या विकास कामामुळे नागरिकातून आनंद व्यक्त करण्यात येत आहे. या समारंभ प्रसंगी बोलताना तडफदार युवा नेते सुशील भैया सुरेशराव देशमुख काय म्हणाले?
कार्यक्रमावर उपस्थित व्यासपीठावर परभणी जिल्ह्याचे लाडके खासदार संजयजी जाधव साहेब, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठावरील सर्वजण, आज खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर ही उद्घाटनाची वेळ काही प्रथम नाहीये. हे असे अनेक उद्घाटनं आपल्या वार्डामध्ये खासदार साहेबांच्या माध्यमातून आपल्या प्रभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकास कामे या ठिकाणी झालेली आहेत. पण साहेब, या ठिकाणी तुम्ही ज्या पद्धतीनं आमच्या पाठीमागं या विकास कामाच्या माध्यमातून ज्यावेळेस तुम्ही आम्हाला बळ देता, तर निश्चितच कुठेतरी आम्हाला स्वतःला एक गोष्टीची खंत या ठिकाणी वाटते की हा प्रसंग तसा नाहीये बोलण्यासारखा, पण एक आपल्या परिवारातील सर्वजण आहात म्हणून मी बोलायला काही हरकत नाही साहेब. कारण की गेल्या 10 वर्षापासून इथं सातत्यानं खासदार साहेबांनी या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला विकास निधी हा दिलेला आहे व त्यांच्या माध्यमातून आपण फार मोठ्या प्रमाणात इथं कार्य केलेले आहे. तसं पाहायला गेलं तर हा सर्व जर आपला जर भाग आहे हा संपूर्ण डेव्हलप होणारा भाग आहे. कारण की ह्या ठिकाणी प्रत्येक नगर वाढत चाललं आहे, नवीन नवीन प्लॉटिंग पडत आहे आणि तरीही त्या ठिकाणी खासदार साहेबांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी जेवढा विकास करण्याचा प्रयत्न करतोय, रस्ते असो, नाल्या असोत किंवा सुशोभीकरणाचे कामं असोत, याच्यासाठी खासदार साहेबांनी कधीच आपल्याला नाही म्हणून असा कधी शब्द दिलेला नाही. पण मागच्या इलेक्शनच्या एक अनुषंगाने मी आपल्याशी बोलू इच्छितो की खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलं तर खासदार साहेबांचं एवढं प्रेम असताना सुद्धा आपल्याला कसल्याही प्रकारची कमतरता भासू न देता आपल्याला ह्या ठिकाणी निधी पुरवत असतात. तरीही आपण म्हणजे आपली जबाबदारी ही पार पाडत नाहीत असं आम्हाला दिसून आलं. कारण की साहेब ज्यावेळेस आमच्यावर एवढ्या विश्वासाने या इथं कामं करतात तर ज्यावेळेस त्यांना गरज असते त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस आपल्याकडे येतो तर निश्चितच तुम्ही ह्या ठिकाणी आम्हाला चांगले आमचे हात मजबूत करण्यासाठी आमच्या पाठीशी जर उभं राहिलात तर खासदार साहेबांना आम्हालाही सांगायला बरं पडतं. पण शोकांतिका अशी झाली की मागच्या साहेबांच्या इलेक्शनच्या वेळेस आपल्याला ह्या ठिकाणाहून कमी मतदान पडलं, कारण की हे आपलं घरचं आहे आणि साहेब स्वतःहून आपल्याला एवढं प्रेम करतात तर निश्चितच त्यांचं प्रेम आपल्यावर तर कधी कमी त्यांनी होऊ पण दिलं नाही आणि निश्चितच आपणही त्यांच्या मागे उभं राहावं एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो. साहेब आपला आभारी आहे की आपण या प्रकारे आम्हाला फार मोठी मदत करतात. आणि साहेब काही अजून काही प्रश्न आहेत प्रलंबित, निश्चितच त्यालाही आपण फार मोठ्या प्रमाणात आम्हाला मदत कराल अशीच अपेक्षा व्यक्त करतो व मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी भूमिका मांडताना खासदार संजय जाधव यांनी काय सांगितले?
चरणी नतमस्तक होऊन आज प्रभाग क्रमांक 1 मधील विविध विकास कामांच्या उद्घाटनाच्या अनुषंगानं आयोजित केलेल्या कार्यक्रमाला व्यासपीठावर विराजमान सर्व सन्माननीय उपस्थित येथे जमलेल्या सर्व माझ्या बंधूंनो, मित्रांनो आणि भगिनींनो, ह्या पूर्वीचे लोकाशा नगर आणि नव्यानं आता झालेलं बाळासाहेब ठाकरे नगर, मी ज्यावेळेस या ठिकाणी प्लॉट घेतला होता, या कलावती आई देवीच्या मंदिराखाली उतरता येत नव्हता अशी परिस्थिती. तो आल्यानंतर येण्याच्या अगोदर मी या प्रभागातून 1996ला पडलो होतो, या लोकांनी पाडलं होतं मला.
विश्वास कराळेच्या विरोधात. पण मी नवीन होतो, मी राहत होतो तिकडं. पण पडल्यानंतर मी 5 वर्ष विधान परिषदेवर रावते साहेब होते आणि रावते साहेबाचा निधी आणून या भागामध्ये मी कामं केले आणि त्यावेळेस पांडेबाईला, व्यंकट ढाळेला निवडून आणण्याचं काम मी या ठिकाणी केलं. आणि तेव्हापासून मी या वार्डावर लक्ष केंद्रित करून या वार्डाचा विकास व्हावा अशा आशा उराशी बाळगून मी या ठिकाणी काम करण्याचा सतत प्रयत्न केला. आणि त्या अनुषंगानं त्या प्रभागातल्या छोट्या मोठ्या ज्या ज्या काही समस्या असतील त्या सोडवावा अशा माझा प्रामाणिक प्रयत्न असतो. पण हे करत असताना खेद एका गोष्टीचा वाटतो बरं का, ऐका सगळेजण, शिवाजी महाराज सगळ्याला जन्माला यावं वाटतात ह्या परिसरात. ह्या परिसरात बोलतोय, बाहेरच्याच बोलत नाही, पृथ्वीराज तुमचं नाही बोलत, ह्या परिसरात राहणाऱ्यांचं. पण शेजाऱ्याच्या घरात जन्माला यावं वाटतं या सगळ्याला. मंदिराला 500 रुपये देणगी सुद्धा द्यायची, कोणाची हार सुद्धा एका दिवशी आणायची मानसिकता नाही या लोकांची. एवढी शोकांतिका आहे. सगळे सदन आहेत पण दानच नाही यांच्याजवळ. तुम्ही दुकानाला दान देऊ नका, कमीत कमी देवा धर्माला तरी दान द्या ना. अरे त्या पुजाऱ्याची पगार होत नाही या ठिकाणी, हे माहिती आहे का तुम्हाला? या मंदिरामध्ये रोज हारा घातल्या जाते, त्या हाराचं बिल दिलं जात नाही. काल माझ्याकडे ते 75,000 रुपयाचं बिल घेऊन आलं. मंदिर झाल्यापासून आजपर्यंत हार सगळे सुद्धा मी देतो. हे कॉलनीवाल्याचं कर्तव्य नाही का? म्हणून आता 31 डिसेंबरला मी कोजागिरी ठेवणार आहे, लवकर ठेवणार आहे, उशिरा नाही ठेवणार, फक्त गल्लीतलेच बोलविणार आहे, सगळ्याची बांधून घेणार आहे. काय आप्पा इथं आप्पा उठतं रोज मंदिर लावते, उघडते, का आप्पाचं गुत्त घेत नाही का आप्पांना? पण ही जरा आमची पण जबाबदारी आहे. हे मंदिर माझं हे कोणी म्हणायला तयार नाही, कारण ह्यांनी कोणी रुपया दिला नाही ना मंदिराला, त्यामुळे त्यांना कसं वाटेल आपले म्हणून. जर ह्यांनी जर या मंदिराला जर देणगी दिली असती 1,50,000, 25,000, 10,000, 5,000, तर त्यांच्या आपुलकी असली असती की हे मंदिर माझं आहे, मी या मंदिरासाठी माझं योगदान दिलेलं आहे. ही भावनाच उराशी बाळगीत नाहीत हे लोक. याच्या विरुद्ध बघितलं आपण तर पलीकडचं महादेव मंदिर बैरटानाच्या कॉलनीतलं सगळेजण एकोप्याने त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी करतात. त्यांच्याकडे बघितल्यानंतर आमच्यामध्ये विसंगती का आहे याचा जरा आम्हाला शोध घ्यायचा आहे. म्हणून 31 तारखेला निमंत्रण तुम्हाला आजच देतो मी. 31 तारखेला संध्याकाळी 9 वाजता सगळ्यांनी इथे यायचं. सगळ्याची दुधाची नाश्त्याची व्यवस्था सुद्धा मीच करणार, तुम्ही काय करायचं नाही. पण मला तुमच्याकडून जरा वधवून घ्यायचं सगळ्याकडून. तिथं मला तेवढा त्या दिवशी अधिकाऱ्यांना काही बोलायचं.
तर ह्या ठिकाणी आता ह्या रस्त्याचा प्रश्न तर मार्गी लावणार आहेत, पण त्याच्या अगोदर मी त्या गुत्तेदाराला सांगितलं की नाली पुढची मोठी भाईजान, यहाँ की नाली जो बड़ी है ये यहाँ तक आया वाली है, उधर से वहां तक आया वाली है, उसको पूरा ज्वाइंट करने के लिए बोला मैंने वो चापके को, उसका भी टेंडर होने वाला है अपना. या शहरातला डेंटल कॉलेजच्या पलीकडे आपला बायपास रोड जाते, त्या बायपास रोड पासून तर इकडे आसोल्याच्या पलीकडे निघणाऱ्या बायपास रोड पर्यंतचा शहरातला भाग आपण ह्याचे जवळजवळ 32 कोटी रुपये मंजूर करून त्याची वर्क ऑर्डर सुद्धा झाली आहे. या शहरातल्या दोन्ही बाजूला नाल्या आणि दुभाजक होतील, डिवा हे टाकून आपले गट्टू टाकून आणि मधला मोठा रोड पूर्ण या शहरातून होणार आहे, त्याचं काम सुद्धा सुरू झालंय. त्यामुळे हे नाली जर झाली तर इकडलं पाणी आपल्याकडं ह्या नाल्याचं येणार नाही, म्हणजे रोडवरचं येणार, त्यासाठी आपण नाल्या करून टाकू. हे रस्ता आपण पूर्ण घेतलाय, जेवढा काही खराब झालाय इकडं नवीन महादेव मंदिर झालंय त्या मंदिरापर्यंत आपल्याला हे रस्ता न्यायचा आहे. इकडं कॉलनीमधले आपल्या सगळं हे घुमवून आपल्याला ते बायपास एक पूर्ण करायचं. मला वाटतं त्या आपला ते मारवाड्याच्या बाजूला आणि सूर्यदादा देशमुखांचा प्लॉट, तिथून 40 फुटाचा रोड आहे, ते एक मोजणी करून तुम्ही घ्या. आपण पैसे त्याला दिलेले टाकलेले आहेत. उद्या नवीन आपण काही प्रस्ताव नवीन एक काही कामं आम्ही काही दुसरीकडचे रद्द करून त्या रोडला आपण प्राधान्य दिले. हे रोड जर झाला तर ह्या रोडवरची ट्रॅफिक कमी होईल, त्यामुळे ते बायपास आपल्याला ते मध्ये घेणारा रोड आहे, डायरेक्ट तिकडे तुमच्या खालच्या कॉलनीला जोडल्या जाणार आहे. त्यामुळे त्या रोडनं एक ट्रॅफिक वळली तर ह्या रोडवरची ट्रॅफिक कमी होईल आणि त्या रस्त्याचं पण चांगलं एक नावारूपाला येईल. ह्या कॉलनीमध्ये बरंचसं अतिक्रमण मागच्या साईडने लोकांनी केले, पुढच्या लोकांनी. आम्ही इकडचा आउटलेट मला वाटतं घाटोळ साहेबाच्या घरापर्यंत ड्रेन केलेली आहे, पण त्याच्या पुढची पलीकडे त्याला जॉईंट करायची राहिलेली ती पण ह्याच्यामध्ये आपण घेतोय. म्हणजे जेणेकरून आता ह्या ओपन पेस जी तिथं आहे त्या ओपन पेसमधली सगळी झाडी झुडपी काढून त्या ठिकाणी तुम्हाला कुठलाही पाण्याचा त्रास होणार नाही अशा स्वरूपाचा आउटलेट त्या ठिकाणी करून द्यायचं, याच्यामध्ये आम्ही प्रोव्हिजन ठेवलेलं आहे. एक चांगल्या प्रकारचा हा कॉलनीचा भाग व्हावा. मला वाटते की सर्वात लवकर विकसित झालेली कॉलनी म्हणलं तर ठाकरे नगर असेल. आणखी जुनी कॉलनी आमची शास्त्रीनगर, शिवाजीनगर आहे त्या ठिकाणीच आहेत. कल्याणनगरला एक लोक हे करायचे, पण कल्याणनगरपेक्षाही चांगल्या प्रकारचे घरं आपल्या कॉलनी झालेत, ही आपल्यासाठी सगळ्यांसाठी सौभाग्याची गोष्ट आहे. महादेव मंदिर सुद्धा कैलासनं यांनी सगळ्यांनी जरा पुढाकार घेऊन केले. त्या मंदिराच्या बाजूच्या दोन्ही तिन्ही नाल्या आणि त्याचं कंपाऊंड वॉल सुद्धा ह्याच्यामध्ये आपल्याला करायचंय, कारण तिथे एका दिवशी दिवसात चोरी झाली, मंदिराचा गल्लाच लोकांनी चोरून नेला. एका दिवशी इथलाही आमचा गल्ला नेला रात्री.
तर ही आपल्यासाठी लाजीरवाणी गोष्ट आहे. त्यामुळे कोणीतरी जबाबदारी वाटून घेणं काळाची गरज आहे की बाबा एक दिवस आठवड महिन्यातला एक दिवसात ह्या ठिकाणी सकाळ संध्याकाळ मंदिराचे लावणं, उघडणं, सगळी सेवा करणं ही एक जबाबदारी एवढी सुद्धा महिन्यातला एक दिवस घेऊ शकत नाही का माणूस? तर ही जबाबदारीचा भाग आहे. आता राहिला गार्डनचा विषय. आता हे <clears throat> बाजूचं आपल्या एवढं मोठं चांगलं आहे, इकडे त्या मॅडमनं मध्ये अतिक्रमण केले आपल्या इकडे, हे इकडचे समोरच्या लोकांनी मागं घुसलेत. जिमी आहे इथं, व्यंकट डहाळे आहे, सुशीलराव आहे, तुम्हाला सगळ्याला माझी विनंती आहे, हे त्रिमूर्ती नगर पूर्वेचा भाग आणि ते पश्चिम खाली आहे, एक सोसायटी आहे गृहनिर्माण, या सोसायटीच्या अंतर्गत येणारा हा प्लॉट आहे. आणि हाय टेन्शन असल्यामुळे तिथं कुठलंही बांधकाम होणार नाही, परंतु नेमका तो ओपन स्पेस किती आहे ते जरा मोजून घ्यावा, तिथं काय अतिक्रमण असेल ती काढून टाकावी. सिनियर सिटीजनला बसायला, लहान मुलांना खेळायसाठी आपण त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं, काही एखाद्या गल्लीतला कार्यक्रम आहे, कधी मंदिरावर कार्यक्रम होते ना, आम्हाला बाजूला बसायला सुद्धा जागा नाही, तिथं कमीत कमी एक चांगल्या प्रकारचं लोकांना जेवायला तर तिथं बसता येईल अशा स्वरूपाचं एक चांगलं बांधायचा आमचा मानस आहे. त्याचबरोबर आमच्या जोशीच म्हणू ना, जोशींच्या घरासमोर एक ओपन स्पेस, तिथं निव्वळ झाडे झुडपं सगळी घाण, सगळे हे शेजारी तिथे इतके भारीचे आहेत, आपल्या घरातली घाण आणतेत, लांब जात नाहीत, नीट तिथे मैदानात टाकून देते. मग त्याच माश्या तिथंच घाण, तिथं सगळी घाण यांच्याच घरात येणारे, उद्या हे राहते त्याला भान सुद्धा नाही. त्यामुळे ती एकदाची घाण आम्हाला त्या ठिकाणची संपुष्टात आणायची आहे. त्या ठिकाणी सुद्धा एक चांगल्या लहान मुलांसाठी खेळणे गिळणे बसून एक चांगलं गार्डन सिनियर सिटीजनला बसायला होईल, लहान मुलांना खेळायला होईल अशा स्वरूपाचं त्याचं सुद्धा आम्हाला या ठिकाणी करायचं आहे. आणि उरलेल्या ह्याच्यामध्ये अण्णाच्या मंदिरापाशी काय करता येते, उर्वरित सगळं आम्ही त्या मंदिराच्या पाशी काय करू, एक ह्या महादेवाच्या, एक त्या महादेवाच्या आणि ह्या इथल्या मारुती मंदिराच्या परिसरातलं सुशोभीकरण करण्याचा, आणि त्यातून काय उरले पैसे तो उर्वरित भाग जे काय आणखीन असेल त्याला पूर्णत्वाला घेऊन जाण्याचा आमचा मानस आहे. हे आपल्याला या निमित्तानं सांगतो. म्हणजे 1 कोटी रुपये या ठिकाणी या गार्डन आणि या परिसराच्या विकासासाठी आहेत, या रस्त्यासाठी 1 कोटी आहेत आणि प्रतापनगरमधल्या कामासाठी जवळजवळ 50 लक्ष रुपये निधी आपण या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळे त्या भागात सुद्धा एका दिवशी मला बोलवलं होतं एकाने की बाबा आमच्याकडे बघा नाली नाही, आम्ही इकडून नाली काढायचा प्रयत्न केला तर भास्करराव काका इकडे पाणी आमचं जाऊ देत नाहीत.
मी म्हणलं ते सगळं मी करतो, तुम्ही चिंता करू नका. आणि त्यांचा सगळ्याचा विश्वास संपादन करून त्या ठिकाणी 50 लक्ष रुपयाचा निधी देऊन त्या ठिकाणी त्या रस्त्याचं कामं आणि नाल्या तिथल्या व्हाव्या अशी मानसिकता ठेवून आम्ही त्या ठिकाणी पैसे टाकलेत. उर्वरित काळामध्ये आम्ही आणखीन चांगल्या प्रकारचा निधी या ठिकाणी आणून ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी काही राहिल्यात, आता बऱ्याचशा मोठी कुठं ड्रेन, छोट्या मोठ्या नाल्या, काही लोकांनी सोस खड्डे केलेत, ती सोस खड्ड्याची संकल्पना आम्हाला संपुष्टात आणायची आहे. पण महाराष्ट्र शासनामध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना अंडरग्राऊंड ड्रेनेज योजना 450 कोटीची मंजूर असताना फक्त शिंदे साहेबांनी इथला खासदार आमदार आमच्याकडे आला नाही म्हणून ती योजना दाबून ठेवली आहे, ती काही मंजुरी देत नाही. पण आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेत म्हणजे वर्षाला आपण पुढे करायला हरकत नाही आणि आपण ते मिळवून घ्यायला काही हरकत नाही असं मला ह्या ठिकाणी म्हणायचंय. निश्चितच देवेंद्र फडणवीस साहेब माझे चांगले मित्र आहेत आणि विकासामध्ये पुढाकार घेऊन काम करणारा व्यक्ती म्हणून आपण त्याच्याकडे आजपर्यंत बघत आलोत. आणि मला खात्री आहे ज्या दिवशी अंडरग्राऊंड ड्रेनेज योजना, मी हे सीसी रोड करायचा होता, पण मी डांबर रोड एवढ्यासाठीच केला आहे की उद्या हे रोड फुटणार आहेत, मध्यभागून शहरात त्या रस्त्याच्या अंडरग्राऊंड ड्रेनेज योजनेची अंडरलाईन पाईपलाईन होणार आहे, नाल्या होणार आहेत आणि सगळ्या बाजूच्या पाण्याचे कनेक्शन त्या नाल्यामध्ये सोडल्या जाणार खालून, वरून तुम्हाला कुठेही नाली दिसणार नाही आपल्या शहरामध्ये, अशा स्वरूपाचा तो प्रोजेक्ट आहे आणि ती झाल्यानंतर रस्ते होणार आहेत. पण एवढं आपण वाट बघोस तर म्हणलं आता हे लोक इथं मरतील, कारण आताच आमच्या सरने उल्लेख केला की या ठिकाणी एक मुलगी पडली तर ती आता आजच्या नंतर पडणार नाही, याची काळजी आपण निश्चित घेऊ. पण मी कॉलनीवाल्यांना एवढंच सांगेन की मतदान देताना सुद्धा तुम्ही कुठंतरी कुंजूसपणा करू नका. मतदान विकास करायला आम्ही मतदान द्यायला तुम्ही आमच्या विरोधकांना मत देता, याचं सुद्धा आम्हाला कुठं कुठं कधी कधी खंत वाटते. महादेव जानकर कोण होता हे कोणाला माहिती आहे का? निवडून झाल्यावरती पुन्हा आला का? पण आमच्या लोकांनी ते मोदीवर प्रेम केलं आणि मतदान हाणलं जानकरला. ते जानकर बघितला नाही, मोदी बघितला. त्यात शेजारी बसलेली वेद आमच्या. तर ही जी शोकांतिका आहे, अरे शेजारी उकंड्यावर जेवायला बसावं पण वाड्या आपला असावा, आपल्याच्या पायथ्याला बसावं शेजाऱ्याच्या उशाला बसण्यापेक्षा जी मन आहे ती जरा मन आपण जरा कुठेतरी आत्मसात करणं ही काळाची गरज आहे. काय करायचं आपल्याला? कोणी आला तरी काय देणार आहे काढून आपल्याला? समजा उद्या आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाला, तुमच्या घरी काय पहिली जेवारी आणून टाकणार आहे का? सांगा. उद्या गरज पडली तर आम्हीच खांदा द्यायला येणार आहेत, तुमच्या पंक्तीमध्ये वाढायला येणार आहेत. पण हेच भान आम्ही कधी ठेवायला तयार नाही. आम्ही तर आता ओबीसी ओपन झाला, आता मुसलमानाचं मिटलं, आता या भाजपवाल्याने सुरू केलं ओपन ओबीसी. अरे राहुल पाटलांना 2000 देऊन त्याला मतदान मायनस.
मी तर फुकटमध्ये होतो, ठीक आहे, पण आमदारांना 2000 पैसे देऊन सुद्धा आमदाराला लोकांनी इतकं मायनस केलं आणि त्याचा राग आमच्यावर, आमच्या पोरांनी केलं का नाही की म्हणून. आमच्या पोरांनी इमानी इतबारे काम केलं. हा ठीक आहे, 4-2 जणांची कोणाची वैयक्तिक नाराजी असेल त्याने केला असेल, नसेल केला, 10-5 मतं, 100-50 मतं, 1000 मतं, ह्याच्यापेक्षा वेगळं काही नाही. पण आपल्या गल्लीमधून तुमच्या कॉलनीतला एक उमेदवार उभा आहे, त्या अर्थी तुम्ही सगळं बाजूला सोडून तुम्ही म्हणलं पाहिजे आमच्या कॉलनीमध्ये एक मुखी मतदान झालं पाहिजे, एक फुल्ली इकडे तिकडे जाता कामा नये. ही भावना आम्ही कधी उराशी बाळगणार का नाही? प्रत्येक जण जातीपातीमध्ये विखुरल्या चाललाय. ही जातीपाती निवडणुकीपुरता आहेत. 12 महिने तुम्ही आम्ही शेजारी आहेत ना, एक दुसऱ्याच्या सुखदुःखात तुम्ही आम्ही जाणार आहेत, दुसरे येणार नाहीत कुणी आपल्यासाठी. आम्ही आमच्या सोयीसाठी हे सगळं जण लांबावं लागलं जातीपातीचं राजकारण, त्यात तुम्ही बळी पडू नये असं मला या ठिकाणी या निमित्तानं आपल्याला म्हणायचं. म्हणून आपण या कॉलनीतल्या सगळ्या लोकांना चांगल्या नागरी सुविधा मिळाव्यात ही महापालिकेची जबाबदारी आहे. आपण टॅक्स भरतो महापालिकेला आणि विकासाची अपेक्षा करतो खासदार आमदाराकडून, पण महापालिकेमध्ये आपल्याला ह्या सुविधा मिळत नाहीत. ह्याच्यावर आम्ही कधीतरी रोग राग व्यक्त केला पाहिजे आणि त्या भूमिका आपण समोर आणल्या पाहिजे, पण हे आम्ही करत नाही, हे आमचं दुर्दैव आहे. म्हणून यापुढे तरी किमान काम करील त्या माणसाला आपण प्राधान्य देणं हे आपलं कर्तव्याचा भाग आपण सगळ्यांनी पार पाडला पाहिजे असं मला आपल्याला या ठिकाणी या निमित्तानं म्हणायचंय. बराच वेळ झालाय, मला एका साखरपुड्यासाठी फळ्याला जायचंय, त्यामुळे आपला जास्त वेळ घेणार नाही. या ठिकाणी रितसर एक नारळ फोडून खानापूरकर काकांच्या हातानं फोडू आणि एक महिला प्रतिनिधी म्हणून एक जोशी मॅडमच्या हातानं, कारण इथं हे जोशी म्हणलं की प्रभावती त्रिमूर्ती नगर, पूर्व प्रभावती नगर म्हणलं की जोशींचा कब्जा याच्यावर, कुलकर्णी जोशी, त्यामुळे त्यांना प्राधान्य द्यावं लागतं. तर यांच्या हातानं रितसर उद्घाटन करू आणि ह्या रस्त्याचं आणि गार्डनचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. राहिलं प्रतापनगरच्या कामाचं उद्घाटन, सुशील भैया, व्यंकटराव, जिमी, आणखीन जे काही महत्वाचे पदाधिकारी, तुम्ही सगळेजण जाऊन तिथलं उद्घाटन रितसर करा. काम झाल्यानंतर आपण त्या लोकांना भेटायला नंतर आपण त्या ठिकाणी जाऊ, एवढं आपल्याला ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण जमलात, वेळातला वेळ काढून आलात, त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. मला येण्यासाठी थोडा उशीर झाला, तर मला रात्री जवळजवळ 2-2:30 वाजले. ते गोविंद आदमी आम्ही दादा आम्ही सगळे सोबतच होतो, त्याबद्दल सगळ्यांची माफी मागतो. आणि पुन्हा एकदा सांगतो की 31 डिसेंबरला संध्याकाळी 9 वाजता बाळासाहेब ठाकरे नगरमध्ये राहणाऱ्या प्रत्येकाने ह्या ठिकाणी यायचंय. तुमची नाश्त्याची आणि दुधाची व्यवस्था मी करणार, कोजागिरी करतो ह्यांची जरा, आणि हाजरी बी घेतो पुन्हा नंतर. महिला सहित यायचं बरं का, पुन्हा म्हणता नाही आम्ही माणसालाच बोलिले, महिला सहित सहपरिवार यायचं. चला, कारण मालकानं जरी काकू केली तर घरच्यांनी म्हणलं पाहिजे द्या गपचूप. ही भूमिका मला त्या दिवशी जरा क्लिअर करायची आहे. शेवटी काय आहे, हे देवस्थान आहे. आपल्याला जर देवाप्रती सुद्धा श्रद्धा नसेल किंवा दानत नसेल तर मग तुमच्या संसाराला काय जाळायचं का त्या? पण तुम्हाला काय द्यायचं नाही, काय द्यायचं काय देऊन देऊन तुम्हाला? एखाद्या दिवसाची सेवा घ्या ना, हाराची असो, फुलाची असो, प्रसादाची असो, काय एवढं होऊन जाणार आहे का सगळं? बाकी तर आम्ही मेंटेनन्स करायला आम्ही आहेतच ना, तुम्हाला कधी म्हणलं का आम्ही? सुशीलबाई बांधताना सुद्धा कोणाचं सहकार्य मागितलं नाही आपण, तुम्हाला सांगतो. म्हणजे हे मोठेपणा म्हणून सांगत नाही, पण ही वस्तुस्थिती मी बघितलं मागून 500-1000 रुपयाची देणगीची इच्छा होती लोकांची, मी काय देता उगाच देऊ नका. पण आता किमान हे मंदिर आजीवन चालवायचं आहे आपल्याला. आज आपण आहेत, उद्या नाही. ज्यांनी काल या ठिकाणी उभारणी करताना आता त्र्यंबकराव कुलकर्णी काका आपले होते, त्यांनी पुढाकार घेऊन या मंदिरात केलं. बाकीच्या काही लोकांनी केलं, जुन्या लोकांनी. पण त्र्यंबकराव कुलकर्णी काकाच्या आधी सुद्धा हे मंदिर बांधताना काका नव्हते त्यावेळेस, जोशी काका होते इथं. या सगळ्या लोकांनी पुढाकार घेऊन हे मंदिर उभं केलं होतं. आपण नंतर त्याचं पुनरुज्जीवन केलंय. पण ज्यांनी हे लावलं हे झाड, हे रोपटं, याचं रूपांतर वटवृक्षात करण्यासाठी आपल्या सगळ्यांना पुढाकार घ्यावं लागेल. आणि ज्यांनी ह्याच्यासाठी योगदान दिले त्यांच्या आठवणींना उजाळा आपण देत राहिलं पाहिजे असं मला या ठिकाणी या निमित्तानं म्हणायचं. पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.